नाशिक महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर काही वर्षांनी कित्येक कोटी रुपये खर्चून दिमाखात उभारण्यात आलेले चित्रमहर्षी दादासाहेब फाळके स्मारक आज मृत आणि भग्नावस्थेत ओसाड पडले असून मनपाच्या तिजोरीत भर पडणारा हा अनोखा प्रकल्प नूतनीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. याच फाळके स्मारकामुळे नाशिकच्या नावलौकिकात भर पडली होती. केवळ शहरातीलच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातील आणि राज्यभरातील निसर्गप्रेमी या फाळके स्मारकाकडे मोठ्या संख्येने धाव घेत असतात. दररोज मनोरंजनाचे कार्यक्रम, त्याचबरोबर नृत्य, डान्स स्पर्धा, संगीत मैफिली या माध्यमातून लोकांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. या भव्य जागेमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळा, सीसॉ, घसरगुंडी आदी तऱ्हेतऱ्हेची नवनवीन खेळणी बसवण्यात आली होती. त्याचबरोबर म्युझिक कारंजा, जुन्या गीतांचा व्हिडिओ कार्यक्रम, आकर्षक उद्यान, रंगीबिरंगी फुले, अनेक प्रकारचे चटपटीत वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थांसाठीचे आकर्षक हॉटेल या अतिशय वेगळ्या आणि उत्साही आणि मंगलमय वातावरणामुळे लहान मुलांप्रमाणेच मोठी माणसे देखील या फाळके स्मारकाकडे आकर्षले जात होते. रांगा लावून तिकिटे घेत या स्मारक पाहणी करण्याकरिता रांगा लावून तिकिटे घेत या स्मारक पाहणीकरिता गर्दी करत असत. काही दिवसानंतर या फाळके स्मारकाच्या देखरेखीकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष होऊ लागल्यामुळे तेथील एक एक वस्तू आणि एक एक कार्यक्रम कमी कमी होत गेले. त्यानंतर काही काळ हे फाळके स्मारक बंद ठेवण्यात आले होते. कालांतराने या फाळके स्मारकाची देखभाल मनपाकडून होऊ न शकल्यामुळे खाजगी कंत्राटदाराला याची देखभालीसाठी ठेका देण्यात आला होता. महानगरपालिकेच्याच काही अधिकाऱ्यांच्या मदतीने आजी माजी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून त्यावर कंत्राट मिळवले. त्यानंतरही काही दिवस हे फाळके स्मारक चालवले. त्यात पुन्हा व्यावसायिक अडथळे येऊ लागल्यामुळे मूळ मिळकतीपेक्षा कमी दराने ठेका देत हे फाळके स्मारक दुसऱ्याला चालवण्यास देण्यात आले. या खाजगी कंत्राटदाराकडे देखील मनपाचे थकीत बिल राहिल्यामुळे अखेर हे फाळके स्मारक बंद करण्यात आले. त्यातील काहीच भाग हे चालवले जात असल्यामुळे कालांतराने लोकांची गर्दी देखील कमी होत गेली आणि महानगरपालिकेचे उत्पन्न वाढवणारी ही योजना अखेर ठप्प झाली. या कालावधीत तेथील सभागृह, mini theatre, museum hall, hotel, विश्रामगृह, कार्यक्रमासाठी वापरले जाणारे ओपन थिएटर, लहान मुलांचे विविध खेळ सर्व बंद होऊन या फाळके स्मारकाची स्थिती भग्नावस्थेत झाली आहे. तेथील उद्यान, झाडे वाळून गेल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी त्याचे सरपण म्हणून वापर करण्यासाठी वृक्षतोड केल्यामुळे एकेकाळी प्रसन्न वातावरणातील फाळके स्मारक भग्न ठिकाण होऊन गेले. त्यानंतर या फाळके स्मारकाची जबाबदारी काही सुरक्षा रक्षकांवर दिली गेली. मात्र तेथील परिसराच्या मानाने सुरक्षा रक्षक देखील अत्यल्प असल्यामुळे संधी साधू आणि भुरट्या लोकांनी आपल्या नजरा या स्मारकाकडे वळवत तेथील एक एक वस्तू गायब करत स्मारक पूर्ण भग्न करून टाकलंय. लहान मुलांच्या खेळणीपासून ते कारंजांचे नॉल्स, खिडक्या, दरवाजे आदी मिळेल त्या या वस्तू लुटारूंनी चोरून नेल्यामुळे आता फाळके स्मारक म्हणजे खंडहर झाले. अनेक वर्ष पडून राहिल्यानंतर याच फाळके स्मारकाचा जीर्णोद्धार करण्यासाठी मनपाने खासगी कंत्राटदाराला देण्याचा निर्णय घेतलाय. त्या अनुषंगाने काही संस्थांनी, काही व्यक्तींनी येऊन फाळके स्मारकाची पाहणी देखील केली. या दरम्यान ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक स्वर्गवासी नितीन देसाई यांनी देखील 2-3 वेळेला नाशकात येऊन या फाळके स्मारकाची पाहणी करत काही सूचना सुचवल्या आणि देसाई यांनी हे स्मारक चालवण्याची तयारी देखील दर्शवली होती. मात्र काही बड्या सत्ताधारी लोकांच्या मध्यस्थीमुळे आर्थिक व्यवहारातून त्यांचे फिसकटल्यामुळे स्वर्गवासी देसाई यांनी त्यातून अंग काढून घेतल्याचं समजतंय. दरम्यान नाशिक महानगरपालिकेला पुन्हा जाग आली असून मनपाच्या तिजोरीची स्थिती लक्षात घेता मनपाच्या आर्थिक उत्पन्नात भर पडावी या उद्देशाने दादासाहेब फाळके स्मारकाचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतंय. महासभा आणि स्थायी समितीच्या विशेष बैठकीत या फाळके स्मारकाच्या आणि बुद्ध स्मारकाच्या दुरुस्तीकरिता निधी मंजूर केला असल्याचं समजतंय. सदर काम हे लवकरात लवकर सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलंय. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.